आपण देवऋणी हो आपण, देवऋणी हो आपण.
सर्व करिता समर्पण देव ऋणी हो आपण, मागू नये काय वस्तू देव देईल इच्छितो. हे साधकांची भावना होती महाराज, ही साधकांची अवस्था होती. आयुष्यामध्ये जे काही मिळालंय ते समर्पणाचं आहे, माझं नाहीच ना, मुळीच अधिकार तो माझा नाही. समर्पण संत करतात, आम्ही अर्पण करतो. भेद घ्या, लक्षात कळा अगोदर, हे का नाही? आम्ही लय झाला अर्पण करत असताना एक जर साडी आणली तर आखी लगन साडी होती आमची. अर्पण करतो आम्ही. ह्याची साडी त्याला, त्याची साडी ह्याला, ह्याची साडी त्याला, एक उरते अजून. हे अर्पण सांगतोय आमचं, काय सांगावं. हा, आणि पुन्हा त्यालाच नाव ठेवायचं, माझी एवढी भारी होती, कोण बोळकणी शिवले की. हे काय आमचं अर्पण, अर्पण आहे का नाही? काय करत, काय लोक अर्पण करतात काय? एखादा फॅन, एखादी गडी, आहे का नाही, एखादं कपाट, चला ह्याच्या पुढे काय अर्पण नाही. हा, आता अर्पणाचा विषय निघाला म्हणून सांगतोय. अर्पण करतो परंतु आम्ही त्याच्यामध्ये मतलब ठेवतो महाराज, आहे का नाही? उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एका मंदिरामध्ये फॅन अर्पण केला, आहे का नाही? असाच उन्हाळ्याचे दिवस होते, फॅन अर्पण केला आणि फॅनवर मोठं नाव टाकलं अर्पण भेट म्हणून. मंदिरामध्ये उन्हाळ्याचे दिवस होते, सगळे लोक झोपले होते, फॅन असाच गर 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 फिरू लागला होता. त्याच्या मनात का आले की आला आणि फॅनचं बटन बंद केलं. <laughs> लोकांनी म्हणले अरे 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 उन्हाळ्याचे दिवस आहे, मस्त झोपलेत, बंद काय केलास? त्यानं म्हणला कसा आहे ह्याच्यावरला आपलं नाव दिसणार ना फिरू आल्यामुळं, म्हणून बंद केला. म्हणला शिवहार शिवहार
शिवहार शिवहार शिवहार शिवहार शिवहार शिवहार शिवहार.
शिवहार आहे का नाही? लक्षात घ्या, आम्ही असं अर्पण करतो महाराज, परंतु संत सगळं आयुष्य समर्पण करतात, हे का नाही? काया वाचा आणि मन करी देवाशी अर्पण, हे का नाही? देवाला काय अर्पण करावं? अरे ज्याने आम्हाला ही 3.5 फुटाची काया दिली, फुकट काय आहे, हे का नाही? त्यामध्ये असणारे पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त आणि असं असणार हे परिपूर्ण आयुष्य, हे का नाही? ही असणारी काया एक दिवस जाणार आहे, नाशवंत शरीर आहे, लक्षात घ्या. थोडं थोडं चिंतन मांडत जाऊ, 5 चरण आहेत. वाचा तशीच आहे, कायापेक्षा विशेष कर्म वाचेचं सांगितलं, हे का नाही? आणि तिसरी अवस्था मन सांगितली, ज्यानं हे दिलंय त्याला समर्पित करावं, आणि म्हणून त्याला साधक म्हणतात, त्याला साधू म्हणतात, लक्षात घ्या, हे का नाही? मी नेहमी सोपी व्याख्या सांगत असतो साधूची, लक्षात घ्या. ज्याचे 6 आदू झाले त्याचं नाव साधू. शिवहार
शिवहार शिवहार शिवहार Shivhar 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 Shivhar.
मग तिथं सहा विकाराची होळी झाली, त्याला साधू म्हणावं, हे की नाही? आमच्याकडे संधी साधू जास्त निघाले. <laughs> अंगाला ओनिया राख,
डोळे झाकून
है की नाही?